मतदान मिळो आणि नंतर मतदार मरो अशी आजची परिस्थिती आहे.
ही टीका केली आहे रोहित पवारांनी. तर योजना बंद करणारं हे चालू सरकार अशी टीका केली आहे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी. महायुतीच्या गेल्या टर्मचे तत्कालीन मुख्यमंत्री होते eknath shinde, जे आता उपमुख्यमंत्री आहेत. शिंदे यांनी आणलेल्या योजना सध्याचे मुख्यमंत्री फडणवीस हे बंद करतायत अशी टीका विरोधक करतायत. तर योजना बंद होत नसल्याचं मंत्री उदय सामंतांनी सांगितलंय. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांनी मात्र योजना अडचणीत असल्याचं मान्य केलंय. नेमकं काय घडतंय पाहूया सविस्तर या व्हिडिओतून. आनंदाचा शिधा बंद, माझी सुंदर शाळा बंद, एका रुपयात पीक विमा बंद, स्वच्छता मॉनिटर बंद, एक राज्य एक गणवेश बंद, लाडक्या भावाला अप्रेंटिसशिप योजना बंद, योजना दूत योजना बंद, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना बंद. ही यादी टाकत अंबादास दानवेंनी महायुती सरकारचा समाचार घेतलाय. तर केवळ मतांसाठी आणलेल्या योजना आता बंद केल्या जात आहेत असा आरोप रोहित पवारांनी केलाय. यामागे रोहित पवारांनी दोन कारणं सांगितली आहेत. त्यांच्या आरोपांनुसार योजना बंद करण्याचं कारण युतीमध्ये eknath shinde यांचं महत्त्व वाढू नये हे असल्याचं रोहित पवारांनी म्हटलंय.
की मतदान मिळो आणि नंतर मतदार मरो अशी आजची परिस्थिती आहे. फक्त मतदान मिळवण्यासाठी या सर्व योजना या महायुती सरकारने आणल्या होत्या, ज्याच्यामध्ये आपण बघितलं लाडकी बहीण योजनेमध्ये 28 लाख महिलांचं नाव आता कमी केलं आहे. त्याच्याचबरोबर धार्मिक पर्यटन अशी एक योजना त्यांनी आणली होती, ती योजना बंद केली. शिक्षणाच्यासाठी काही योजना आणल्या होत्या, त्या त्यांनी बंद केल्या. आनंदाचा शिधा ती योजना बंद केली. याला दोन प्रमुख कारणं असतील. एक, फक्त लोकांचा वापर करून हे आता लोकांना विसरलेले आहेत, इलेक्शन संपलं की विषय संपला. नाही तर दुसरे कारण असू शकतं की आता जे मुख्यमंत्री आहेत त्यांना या योजना मुद्दामून नको असाव्यात, कारण या योजना आणत असताना eknath shinde साहेबांनी या योजनेसाठी बऱ्यापैकी पाठपुरावा केला होता. ते स्वतः त्या काळामध्ये मुख्यमंत्री होते. मग या योजना अशाच चालू राहिल्या तर eknath shinde साहेबांचं नाव अजून मोठं होईल असं कदाचित भाजपच्या काही नेत्यांना वाटत असावं. या दोन प्रमुख कारणांमुळे या सर्व योजना बंद केल्यात. पण आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की लोकांचा फक्त वापर करून घेतला गेला, मताचा वापर करून घेतला आणि वापर केल्यानंतर हे मात्र लोकांना हे विसरून गेलं. हे सरकार श्रीमंताचं सरकार आहे, कॉन्ट्रॅक्टरचं सरकार आहे, गुंडांचं सरकार आहे. जातीवाद केला, धर्मवाद केला आणि वाद हा वाढवतच चाललेले आहेत. पण महाराष्ट्र मात्र दुर्दैवाने विकासाच्या बाबतीत मागं खेचत चाललेला आहे. ही दुर्दैवी गोष्ट आहे.
तर कोणत्याही योजना बंद होणार नाहीत असा दावा शिंदेचे मंत्री उदय सामंतांनी केलाय.
सरकार चालवत असताना देवेंद्रजी, शिंदेसाहेब आणि अजितदादा हे एकत्र मिळून विचारविनिमय करून सरकार चालवतात. त्याच्यामुळे एखादा निर्णय जर घेतलेला असेल तर तो कशासाठी घेतला याची मला कल्पना नाही. परंतु ज्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारख्या योजना आहेत त्या कधीही बंद होणार नाहीत, ही भूमिका सरकारची आहे आणि ती सरकारची भूमिका कायम राहणार आहे.
एका योजनेमुळे ज्या गोरगरिबांना इतर योजनांचे जे लाभ घेत होते मागील काही वर्षांपासून, पण त्या योजना का बंद कर?
आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थक्षेत्र योजना असेल, या सगळ्या
एकच योजना प्यारी काय?
मी तेच सांगितलं की या संदर्भामध्ये मी माहिती घेतो, कारण मला ही माहिती नाही.
योजना बंद होतात.
मला माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल 100% आहे, ती कधीही बंद होणार नाही. आणि ज्या बंद होण्याचा शिवभोजन थाळी काही मंडळींनी सांगितलं होतं की बंद होणार, पण शिवभोजन थाळी कुठेही बंद होत नाही आणि होणार नाही. त्याच्यामुळे काही योजनांच्या बाबतीमध्ये काही जर निर्णय झाले असतील किंवा होणार असतील त्याची मी माहिती घेतो आणि मग आपल्याशी बोलतो.
तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते chhagan bhujbal यांनी मात्र योजना अडचणीत असल्याचं मान्य केलंय. ते काय म्हणाले पाहूया.
म्हणजे लाडली बहीण लाडकी बहीण 45,000 कोटी आपल्या ठेवल्या बाजूला ते वेगळे, परंतु यावेळेला आपल्या शेतकऱ्यांवर जी आसमानी सुलतानी कोसळली त्याच्यामुळे 32,000 कोटी रुपये आपल्याला वाटावे लागतात. आता हे सुद्धा पैसे जे आहेत, लाडकी बहीण असेल किंवा शेतकऱ्यांना जी मदत करतोय त्या माध्यमातून ह्या गोरगरिबांच्याच घरामध्ये आता हे बघा ना, 45 आणि 30 32 म्हणजे किती झाले आता हे 70-73 हजार कोटी झाले. पण एवढं सांगतो की पुढच्या वेळेला आपण त्यात नक्की विचार करू, आनंदाचा शिधा वगैरे जे काय असेल.
दरम्यान राज्यावर कर्जाचा बोजा वाढत चालल्याचं अनेकदा बोललं जातं. अतिवृष्टीनं बेजार झालेल्या शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्यासाठी राज्य सरकारच्या मदतीची गरज आहे. त्यासाठी आणि योजनांसाठी पैसे हवेत. पण निवडणुकीच्या तोंडावर योजना जर सरकारला बंद कराव्या लागल्या तर महायुतीसाठी ती नामुष्की म्हणावी लागेल. पण राज्याची आर्थिक स्थिती कशी सुधारणार ही सरकारची कसोटी असेल. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि lokmat.comला सबस्क्राईब करा. धन्यवाद.